मी कधी समोरच्याला कमी समजत नाही, एखाद्याला जोरदार लढवून हरवण्यातच मजा येते, असं वक्तव्य चंद्रकांत खैरे यांनी केलंय. आमदार सुभाष झांबड यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर खैरे यांनी हे वक्तव्य केलंय. तसंच हर्षवर्धन जाधव यांच्याबद्दल विचारलं असता अशा माणसाबद्दल मला हसू येतं असंही खैरे यांनी म्हटलंय. जावई आहेत ना पाहू असं म्हणत खैरे यांनी दानवेंनाही सूचक इशारा दिलाय. माझ्या अंगात एक दैवी शक्ती आहे, तिचा समाजाच्या भल्यासाठी उपयोग करतो असंही खैरे यांनी म्हटलंय. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी दत्ता कनवटे यांनी.
Aurangabad लोकसभेसाठी काँग्रेसने सुभाष झांबड यांना उमेदवारी दिली आहे. ही उमेदवारी दिल्यानंतर शिवसेनेचे खासदार चंद्रकांत खैरे यांच्यासमोर मोठं आव्हान उभं राहिलंय. स्वतः चंद्रकांत खैरे आता आपल्या बरोबर आहेत. सर, काय सांगाल, सुभाष झांबड यांना उमेदवारी दिली आहे, यावेळची टक्कर जोरदार होईल असं वाटतंय?
टक्कर जोरदार झाली पाहिजे, तीच खरी मजा असते. आणि मी या ठिकाणी सांगेल की माझ्या विरोधात उमेदवार कसेही असो, मी त्यांना खूप ताकदवान समजतो आणि त्या ताकदवानांना आपल्याला पाडायचं असतं. शिवसेना प्रमुखांचा आशीर्वाद, उद्धवजींचं नेतृत्व, आता तर युती आहे शिवसेना भाजप युती, त्यामुळे आता प्रश्नच येत नाही.
दुसरा प्रश्न आहे की सतीश चव्हाण यांनी सुद्धा तसा आरोप केलेला आहे की काही काँग्रेसमधल्या काही लो लोकांच्या अंगावरती अंगारे दुपारे टाकले जातात आणि मग अशा स्वरूपाचे उमेदवार दिले जातात.
अंगारे धुपारे कोण टाकता?
नाही, मला माहित नाही, असा आरोप आहे त्यांचा सतीश चव्हाण यांचा.
नाही, माझ्या नावाने तर नाही बोलले ते.
नाही, पण मी तुम्हाला असं
पण मी हे धंदे मी कधी करत नाही. माझ्यामध्ये परमेश्वराची एक प्रकारचं आशीर्वाद आणि शक्ती आहे. ती शक्ती मी त्या एक अध्यात्माची शक्ती आहे, ती शक्ती मी त्या ठिकाणी लोकांच्या कल्याणासाठी वापरतो, लोकांच्या नुकसानासाठी कधी वापरत नाही.
ओके. कॅमेरामन रोहित देशपांडेसह Datta Kanwate, T V nine Marathi, Aurangabad.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.